मनरेगाच्या भ्रष्ट कामाची गेल्या वर्षभरात चौकशी न झाल्याने तक्रारदार अक्षय राठोड आत्मदहन करणार. विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी कार्यालयाला दिली आत्मदहन करण्याची लेखी तक्रार. आर्णी तालुक्यातील मनरेगाच्या कामात झालेल्या गावनिहाय अफार झाल्याचे तक्रारदार अक्षय राठोड यांनी वर्षभरापूर्वीच पुराव्यासह शासन प्रशासनाला लेखी कळविले. नंतर सुद्धा प्रशासनाने गेल्या वर्षभरापासून कोणतेही तालुक्यात झालेल्या भ्रष्टाचारासंबंधी पाऊल न उचलल्याने भ्रष्ट अधिकारी व कंत्राटदार यांचे मनोबल उंचावले आहे. याचाच अर्थ असा की शासन व प्रशासन सुद्धा आर्थिकदृष्ट्या मुजोर झालेल्या भ्रष्ट लोकांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न घालत असल्याचा आरोप तक्रारदार अक्षय राठोड यांनी केला आहे. त्यांनी मनरेगाच्या कामाचा तीनशे कोटीचा कागदोपत्री भ्रष्टाचार उघडकीस आणला असून आज रोजी त्याची चौकशी थंड बस्त्यात आहे. चौकशी समिती शासन स्तरावर नेमली असून त्यामध्ये अजय लहाने हे समितीचे अध्यक्ष आहेत. विशेष म्हणजे संबंधित सर्व कागदपत्रे लेखी भ्रष्टाचार झालेल्या गावासह या समितीपुढे सादर केले आहेत. याबाबत जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांना कागदोपत्री तक्रार दिल्यानंतर त्यांनी माननीय मुख्यमंत्री यांना लेखी पत्र दिले आहे. त्यानुसार सात सदस्यांची समिती एकवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी गठीत करण्यात आली होती. समिती गठीत होऊन जवळपास एक वर्षाचा कालावधी लोटला आहे, परंतु अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारे समितीने ठोस चौकशी करून संबंधितांवर कारवाई न केल्याने मोदी सरकारचे भ्रष्टाचारमुक्त भारत करण्याची घोषणा ही केवळ आश्वासनच ठरत असल्याचा तक्रारकर्त्यांना अनुभव आला आहे. या मनरेगाच्या कामातून स्थानिक कंत्राटदारांनी शासनाच्या तिजोरीला या योजनेअंतर्गत आर्थिक घोटाळ्याद्वारे नुकसान करण्यात आले, त्यासाठी सदर चौकशी समिती यांच्याकडून चौकशीच्या प्रतीक्षेत आहेत. परंतु अद्यापर्यंत या झालेल्या तथाकथित घोटाळ्याला पांघरून घालण्याचे काम नेमलेल्या समितीतील सदस्यांनी केल्यासारखे वाटत आहे. शासन स्तरावर समिती गठीत असताना मुख्यमंत्री महोदय यांच्या आदेशानुसार चौकशी समिती गठीत असताना सर्व चौकशीचे काम ठप्प ठेवून पारदर्शकपणा समितीने ठेवला नाही. अशा तऱ्हेने आर्थिक घोटाळा करणाऱ्या आरोपींना सहकार्य करणे ही बाब अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे चौकशी समिती सुद्धा दोषी आहे हे स्पष्ट झाले आहे. सरकारी कर्तव्य बजावत असताना पारदर्शकपणा बजावताना विलंबास प्रतिबंध कायदा या अन्वये संबंधित धारिकेनुसार एक वर्ष विलंब केल्यामुळे कारवाई व्हावी व मनरेगातील झालेल्या भ्रष्ट कामाचे कोणतेही बिल अदा करण्यात येऊ नये हे सुद्धा मागणी पूर्ण व्हावी. लोकसेवा हमी कायदा असताना माझा हक्क हा समितीने डावललेला आहे. मी तक्रारदार म्हणून हजारो कागदपत्रांचा बंच समितीपुढे अमरावती विभागीय कार्यालयात तुकाराम टेकाळे यांना प्रत्यक्षात दिलेला आहे. तरी मी समितीच्या थंडबस्त्यात असलेल्या कृतीने त्रस्त झालो आहे. शेवटी मला पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माझे निवासस्थान असलेल्या गावी येरमल येथे माझ्या स्वगावी नाईलाजास्तव आत्मदहन करून घेत आहे. याबाबतचे निवेदन शासन प्रशासन या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा कळविण्यात आले आहे, अशी माहिती त्यांनी दिली आहे.
अक्षय राठोड. आर्णी तालुक्यात मनरेगा योजनेअंतर्गत झालेल्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे मी लेखी पुराव्यासह तक्रार माननीय मुख्यमंत्री महोदय यांना दिली होती. मुख्यमंत्री महोदयांनी माझ्या निवेदनाची दखल घेऊन चौकशीचे आदेश दिले होते. त्याच्यानुसार चौकशी समिती एक वर्षा अगोदर गठीत करण्यात आली होती. परंतु जवळपास एक वर्षाचा कालावधी होऊनसुद्धा चौकशी समितीने कुठल्याही प्रकारे कारवाई केलेली नाही आहे. म्हणून याबाबत मी वारंवार शासन प्रशासनाला निवेदन देऊन कळवलेले आहे, परंतु शासन व प्रशासनाने माझी कुठल्याही प्रकारे दखल न घेतल्याने मी माझ्या राहत्या घरी येरमलहेटी येथे पंधरा ऑगस्ट रोजी आत्मदहन करणार असल्याचे शासनास लेखी कळवले आहे.